नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं घरगुती recipe मराठीमध्ये. तर आजची आपली मस्त अशी recipe आहे गाजराचा हलवा. एकदा बघू शकताय कसला भारी आपला हलवा झालेला आहे. तर हा हलवा आपण अगदी म्हणजे मोजके साहित्य, 5 साहित्यांमध्ये आपण मस्त असा गाजराचा हलवा बनवलेला आहे आणि एक सिक्रेट अशी गोष्ट घातली ज्यामुळे त्याची चव द्विगुणित झालेली आहे, अतिशय उत्तम झालेला आहे चवीला. तर हा गाजराचा हलवा आपण अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये आणि जास्तीत जास्त चवीला अशा प्रकारामध्ये बनवलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे जर तुम्ही गाजराचा हलवा बनवला ना तर तुम्हाला नक्कीच आवडेल, तुमच्या घरातली सर्वांना खूप आवडेल. इतका सुंदर आपला हलवा बनतो. तर तो कसा बनवला चला मग आपण त्याची recipe पाहूया. तर अर्धा किलो गाजर घेतले होते, त्याने धुवून ना स्वच्छ असे नंतर आपण किसून घेतलेले आहेत. तर आता मी 2 चमचे तुपामध्ये थोडेसे काजू फ्राय करून घेते आणि त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण गाजराचा किस घालणार आहोत. गाजर छान असे किसून घेतले होते आपण आधी आणि त्याचा आपण आता किस घालणार आहोत. तर किस घातल्यानंतर बघा अगदी 2-4 मिनटं आपण छान असं त्याला परतवून घ्यायचं. तर पूर्णपणे किस यामध्ये घालून घेतल्यानंतर आपण थोडंसं परतवायचं, म्हणजे छान असा ना सुगंध जो गाजराचा वास असतो ना तो लय भारी येतो बरं का याच्यातून. एकदा परतवला ना असा की मस्त असा याचा कलर पण बदलतो आणि वास पण मस्त सुटलेला असतो. आता 2 मिनटं मी छान असं ना परतवून घेते, 2-3 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आणि नंतर मग आपण यामध्ये साखर घालून घ्यायची. तोपर्यंत असं परतवायचं. थोडासा कलर पण चेंज झाला आहे बघा, हाय का कलर चेंज झाला आहे आणि त्यानंतर आपण वास पण त्याचा सुटलेला आहे आणि त्यानंतरच मग आपण साखर घालून घ्यायची. इथं अर्धा किलो गाजरासाठी मी 1 कप, आपला जो मेजरिंग कप असतो ना त्या कपानं 1 कप साखर घातली आहे. साखर घातल्यानंतर तीसुद्धा अशी छान यामध्ये मिक्स करून घ्यायची. म्हणजे आता साखरेला ना पाणी सुटायला लागले बघा, छान असं पाणी सुटायला लागलं ना साखरेला की मग आपण यामध्ये 1 कप दूध घालायचं आणि दूध नंतरच घालायचं कारण साखर पण छान विरघळते आणि मग दूध आपण यामध्ये घालायचं. साई सकट दूध असेल तरी घालू शकताय, नसेल तर मग आहे हेच घाला आणि मग नंतर आपण यामध्ये साई वापरणार आहे ज्यामुळे मस्त अशी याला चव लागणार आहे. आता दूध घातल्यानंतर छान असं मिक्स केले बघा आणि नंतर आपण झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचे. तर यातलं दूध पण पूर्ण आटलंय पूर्ण आणि आपला हलवा पण चांगला शिजलेला आहे. आपण जरा बोटानं चेक करून पण बघायचा शिजलाय का नाही, आणि नसेल शिजला ना तर अजून अर्धा कप दूध घालायचं, छान असं शिजू द्यायचं आणि पूर्ण गरगरीत शिजलेला आहे आपला हलवा. आता आपण ना मस्तपैकी याला हलवून घेऊया थोडंसं. अगदी जसा हवा आहे ना आपल्याला तसा एकदम रवाळ टेक्स्चर आलं आहे त्याचं आणि दिसतोय तर बघा कसला भारी दिसतोय. तर आपला सिक्रेट पदार्थ म्हणजे काय आहे तर ही साय. तर ही साय म्हणजे आपली जी घरी असेल ना साय तीसुद्धा टाकू शकताय तुम्ही, पण माझ्याकडे ही फ्रेश क्रीमचं पाकीट होतं, मग ते संपवलंच पाहिजे ना, म्हणून मग मी यातलं फ्रेश क्रीम थोडी टाकली आहे. 2 चमचे घातलेले, आपली साय 2 चमचे घातली तरी पण चालेल. आणि मोठा गॅस करायचा आणि चांगलं परतवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं यामध्ये मोठा गॅस करून. आणि छान असं बघा वेगळंच टेक्स्चर येतं आहे त्याला, लय भारी दिसतोय आपला halwa. मस्तपैकी बघा आपला halwa तयार झाले. अगदी 2-4 मिनटं ना असं परतवून घ्यायचं साय टाकल्यानंतर आणि मस्त बघा आपला halwa तयार झाला आहे आणि दिसतोय तर बघा कसला भारी दिसतोय. आता आपण यामध्ये ना ते जे आपण ड्रायफ्रूट तळून ठेवले होते ना काजू, ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. मी यामध्ये अजिबात वेलची घातलेली नाही आहे, मिल्क पावडर घातलेली नाही आहे किंवा खवासुद्धा घातलेला नाही आहे. पण त्या जसा खवा घातल्यावर आपला halwa लागतो ना त्यापेक्षा भारी हा halwa झालेला आहे. इतका सुंदर टेस्टला लागतोय आणि त्याचं टेक्स्चर पण बघू शकता इतका मस्त झाला आहे ना की जसा आपण विकत आणतो ना किंवा एखाद्या मोठ्या समारंभांमध्ये जो halwa असतो तशा पद्धतीचा आपला halwa झालेला आहे. एकदा ट्राय करून बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की किती सुंदर आपला halwa तयार होतोय. एकदा तुम्ही ट्राय केलं ना की मग तुम्हाला वाटेल खरंच सांगत होती ही, इतका सुंदर आपला halwa बनतोयच वाटतं. तर आता मी याला ते ताटामध्ये काढून घेते. ताटामध्ये काढलं ना की एकदम छान असं थंड पण होतो आणि मग आपल्याला एखाद्या डब्यामध्ये वगैरे भरून ठेवता येतो. आणि मस्तपैकी आपला halwa काढून घेतला आहे मी ताटात आणि पसरवून घेणार आहे, म्हणजे छान असा 5च मिनटात तो थंड होईल. बघू शकताय आपला halwa कसला दिसतोय, एक नंबर असा आपला halwa झालेला. अगदी अजिबात तेलकटसुद्धा झालेला नाही आहे बरं का. असा जो तुपकट लागतो ना, पचपचीत लागतो तसा पण नाही आहे. मस्त असा ना झालेला आहे आपला halwa. तुम्ही 4-8 दिवस पुरवून पुरवूनसुद्धा खाऊ शकता याला. तर आता बघू शकताय बघा मस्त बघा खाली बघा ताटाला अजिबात तुपकट दिसते का, तूप जास्तीचं तूप यामध्ये अजिबात दिसत नाही आहे. आणि मस्त असा आपला halwa रेडी झालेला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला एकदा नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही अजून सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर प्लीज एकदा सबस्क्राईबचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि या पुढचेसुद्धा माझे येणारे व्हिडिओ बघत जा आणि लाईकसुद्धा करत जा. Thank you.